महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसानं थैमान घातलंय. सांगली जिल्ह्यात सरासरी 54 मिलीमीटर पाऊस झालाय. गेल्या 2 दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली आहे, पण तरीही जिल्ह्यातील येरळा नदी आणि छोटे 5 बंधारे तुडुंब वाहत आहेत. तर म्हैसाळ बंधारा इथला ओव्हरफ्लो होऊन वाहतोय. कर्नाटकला जोडणारा म्हैसाळ कालवा इथल्या शिरोळ तालुक्यातल्या कनवाडला जोडणारा बंधारा सध्या संपूर्ण पाण्याखाली आहे. हा बंधारा पाहण्यासाठी लोक गर्दी करतायत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांनी.
राज्यात मान्सून हे मे महिन्यातच धडकलेलं आहे. या मान्सूनपूर्व पावसाळ्यामुळे राज्यात हाहाकार माजलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सरासरी 54% मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि सध्या सांगली जिल्ह्यातील 5 बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहे. त्यातीलच एक बंधारा हा आहे जो म्हैसाळला आणि कर्नाटकला जोडणारा हा बंधारा आहे. आपण पाहू शकतो या बंधाऱ्यापासून जो कनवाडला शिरोळ तालुक्यात जाणारा जो रस्ता होता, छोटा मार्ग होता बंधारावरील, त्याचा संपर्क तुटलेला आहे. आणि या बंधाऱ्यापाशी आपण पाहू शकतो की पाणी हे बंधाऱ्यावरून अगदी ओसंडून वाहत होते आणि हा जिल्ह्यातील शेवटचा बंधारा तो कर्नाटकला जोडणारा बंधारा आहे. आणि या ठिकाणी धाडसी प्रमाणे सुद्धा काही युवक मासे पकडण्याचा पाण्याच्या पात्रात उतरून असं एक गंभीर प्रयत्न करत आहेत, त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. पण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सुरक्षारक्षक बल किंवा पोलीस दलाकडून कोणतीही खबरदारी घेण्यात आलेली नसल्यामुळे अशी जीवितहानी स्टंटबाजी करत असताना अशा दुर्घटना घडू शकतात. याकडे पोलीस प्रशासनाने, संबंधित प्रशासनानेही लक्ष देण्याचे गरजेचे आहे. सध्या पावसाचा जोर ओसरला जरी असला तरी पाणी पातळी कमी झालेली नाही आहे. कॅमेरामॅन सुजित दोडकेसह शरद सातपुते, NDTV Marathi, Sangli.